नमस्कार मित्रांनो, बघा दहा वर्षापूर्वी वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. काय? वडिलाच्या वयाच्या तिप्पट आहे. दहा वर्षानंतर वडिलाचे वय मुलाच्या वयाहून किती झाले? दुप्पट झाले. लक्षात घ्यायचं आहे. तर त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती? लक्षात घ्यायचं काय, आजच्या वयाचे गुणोत्तर किती, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. जसं वडील, ओके, आपण काय करू, मुलगा आणि वडील घेऊ आणि वडील. आता इथं घेऊ दहा वर्षापूर्वी, हा वडिलाचे वय मुलाच्या वयाच्या किती आहे म्हणते तिप्पट, म्हणजे मुलगा तीन एक्स आणि वडील नाही सॉरी मुलगा झाला एक्स आणि वडील झाली तीन एक्स. आज घेऊ आता, मग एक्स प्लस टेन आणि थ्री एक्स प्लस टेन. त्यानंतर दहा वर्षानंतर घ्या आता, okay, x plus ten plus ten, three x plus ten plus ten, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं हे एक्स प्लस वीस आणि इथं काय येईल तीन एक्स प्लस वीस, बरोबर. असं आपलं इक्वेशन झालं. आता समोर वाचू, दहा वर्षानंतर किती, दहा वर्षानंतर हे दिसतंय, दहा वर्षानंतर वडिलाचे वय मुलाच्या वयाहून दुप्पट होईल. कोणाच्या? चा वडिलाच्या वय मुलाच्या वयाहून दुप्पट होईल. आता ज्याला चा लागला तर समजून घ्या की त्याला दुप्पट लावायची. झालं, मुलगा आहे इथं, बरोबर काय तीन एक्स प्लस वीस. आता दोन एक्स प्लस किती झाले चाळीस, two into x two x two into twenty forty, okay. मग तीन एक्स प्लस वीस. आता याच्यात काय करा तुम्ही, एक्स एक्स व्हॅल्यू एका साईडनं आणा. जसं मला वाटते चाळीस मायनस वीस बरोबर three x minus two x असं काढतो म्हटलं तर वीस बरोबर किती झालं एक्स, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती निघाली एवढी. बघा आता त्यानं काय विचारलं तर पोलीस भरतीचे क्वेश्चन. आता हा पोलीस भरतीला आलेला क्वेश्चन आहे, रायगड पोलीस दोन हजार तेवीस. पाहिजे लक्षात ठेवा, माझं राहिलं नव्हतं लक्ष. रायगड पोलीस म्हणजे एवढ्या मोठे क्वेश्चन पोलीस भरती सुद्धा आहेत हे लक्षात ठेवायचं. ओके, आता काय निघाला एक्स. मग त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आज कुठं आहे, इथं आहे. मग बघा आता मुलगा घेतो मी पहिले, काय घेतो मुलगा. आता मुलगा काय होता एक्स प्लस टेन, एक्सची व्हॅल्यू काय निघाली आपली वीस आणि वीस आणि सॉरी दहा किती झाले तीस, ह्या मुलाचं वय झालं. आता वडील बघा, वडील काय होतं तीन एक्स प्लस दहा होतं, हे वडिलाचं आहे. ओके, मग काय झालं तीन गुणेला वीस प्लस दहा, तर वीस त्रिक किती होते साठ आणि हे दहा बरोबर किती झाले सत्तर. त्यांच्या वयाचे गुणोत्तर विचारलं म्हणजे मुलगा आणि वडील म्हणजे किती झालं तीन तीस हा सत्तर. मग आता हे शून्य शून्य कटते तर ऑप्शनमध्ये तुम्हाला असं तीन सातचा उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं हे गणित आहे. ओके, दिसायला सोपी आहे, म्हणजे वाचायला कठीण आहे, वाटते कठीणही वाटते आणि सोपी वाटते, डिपेंड आहे विद्यार्थी कसं आहे त्यावर आहे. पण कसं आहे तुम्ही बेस बरोबर केला तर सर्व चांगलं होईल, कारण की हा विषय कसं असतं आता आल्यासारखं वाटते पण पेपरवर फसवते काम. ठीक आहे, नमस्कार.